रुपाली चाकणकर हे नाव सुरुवातीपासूनच वादाच्या भोवऱ्यात सापडत आलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचं महिला प्रदेशाध्यक्षपद असो की राज्य महिला आयोगाचं अध्यक्षपद, ही पदं चाकणकरांना इतक्या सहज कशी मिळतात हा प्रश्न सध्या विचारला जातोय. या संदर्भात सुषमा अंधारेंनी ट्विटही केलंय. रुपाली चाकणकरांना मिळणाऱ्या या पदांमागचं पॉलिटिक्स काय याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय प्युअर पॉलिटिक्स. पुण्यातल्या वैष्णवी हगवणे प्रकरणामुळे अख्खा महाराष्ट्र हादरला. वैष्णवी प्रकरण हुंडाबळी संबंधित आहे. त्यात महिला आयोगाच्या भूमिकेवर सर्वांचंच लक्ष लागून होतं. आयोगाच्या भूमिकेवर अनेकांनी आणि विशेषतः माध्यमांनी प्रश्न उपस्थित केले. मीडियाकडून हे प्रकरण उचललं गेलं तेव्हा महिला आयोगाच्या अध्यक्ष असलेल्या रुपाली चाकणकरांना एबीपी माझाने चर्चेसाठी बोलवलं, पण त्या चर्चेत चाकणकरांना लवकर बोलायला दिलं नाही, म्हणून चाकणकरांनी रागारागात ती चर्चा सोडली. चाकणकरांच्या अशा वागणुकीमुळे राज्यभरातून त्यांच्यावर जोरदार टीका झाली. पण याच प्रकरणात त्यांच्याच पक्षाच्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी मात्र या प्रकरणात अत्यंत जबाबदारीने भूमिका पार पाडली. त्यामुळे या दोन्ही महिला नेत्यांची तुलना होऊ लागली. याच मुद्द्याला पुढे नेत शिवसेना उबाठा गटाच्या नेता सुषमा अंधारे यांनी एक पोस्ट करत प्रश्न केला. आपल्या पोस्टमधून सुषमा अंधारे म्हणतात की दादांच्या राष्ट्रवादीमध्ये चाकणकरांची रुपाली असंवेदनशीलतेने वागली, तर ठोंबरेंच्या रुपालीने दाखवलेली संवेदनशीलता, वैष्णवीचं बाळ कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यासाठी घेतलेला पुढाकार प्रशंसनीय आहे. 100 पैकी 90 प्रकरणात अत्यंत अकार्यक्षम आणि अपयशी ठरलेल्या महिलेला महिला आयोगाचं अध्यक्षपद कोणत्या निकषांवर दिलं असेल बरं? अंधारेंनी याआधी सुद्धा महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत चाकणकरांच्या VIP राहणीमानावर अप्रत्यक्ष खोचक टीका करताना म्हटलं होतं की महिला आयोग नुसता जपानी साडी, मेड इन अमेरिकेचा गजरा, केसात इंग्लंडचं बक्कल, नायजेरियन लिपस्टिक, टांझानियाची टिकली, ब्राझीलच्या उंच चपला आणि इजिप्तच्या बांगड्या मिरवण्यासाठी नाही, तर महिला आयोग बांधावरच्या गावखेड्यातल्या गोरगरीब, कष्टकरी, शोषित, पीडित महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे. रुपाली चाकणकरांच्या निवडीवर वेळोवेळी प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेलेत. म्हणजे जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्षपदी त्यांची निवड केली गेली तेव्हा त्या निवडीला अनेकांचा विरोध होता. 2021 मध्ये महिला आयोगाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली तेव्हा चित्रा वाघांनी देखील त्या निवडीवर बोचरी टीका केली होती. 2024 मध्ये चाकणकरांना विधान परिषदेवर आमदारकी मिळणार अशी चर्चा रंगली होती तेव्हा त्यांच्याच पक्षाच्या रुपाली ठोंबरे पाटलांनीही चाकणकरांवर जोरदार टीका केली होती आणि फेसबुकवर एक पोस्ट करत अजित पवारांना विनंती केली होती. त्या पोस्टमध्ये रुपाली ठोंबरे म्हणतात की एक व्यक्ती एक पद या न्यायानुसार आमचे नेते माननीय ajit dada न्याय देतील असा विश्वास आहे. एकाच महिलेला किती पदं देणार? पक्षाला कळकळीची विनंती असेल. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये इतरही महिला आहेत, त्या सक्षमतेने, दमदार कामाने मोठ्या आहेत. पक्षात कर्तृत्ववान महिला खूप आहेत, त्या सक्षम काम करणाऱ्या महिलांचा विचार करावा, इतर महिलांना समान संधी द्यावी ही विनंती असेल. चाकणकरांच्या गुणवत्तेवर वेळोवेळी प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेले. चाकणकरांना मिळणाऱ्या पदांवरून त्यांच्या स्वतःच्या पक्षातूनही प्रश्न विचारले गेलेत, पण अजितदादांनी यावर आतापर्यंत कोणतीही कारवाई केल्याचं दिसत नाही. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या रोहिणी खडसे आणि चाकणकरांमध्येही शाब्दिक चकमक पाहायला मिळाली होती. खडसेंनी चाकणकरांवर टीका करताना म्हटलं होतं की चाकणकरांनी आपल्या पोस्टवर आलेल्या कमेंट्स वाचल्या तर त्यांना आपलं राजकारणातलं स्थान कळेल. यावर चाकणकरांनीही खडसेंचा खरपूस समाचार घेतला होता. थोडक्यात चाकणकरांना मिळणाऱ्या संधी आणि पदं याबाबत नेहमीच प्रश्न उपस्थित केले गेले. ही सर्व पदं अजितदादांकडूनच दिली गेली. यावरून आपल्याच पदाधिकाऱ्यांनी अजित पवारांकडे नाराजीही व्यक्त केल्याचं दिसून आलं, पण दादांकडून त्यावर काहीच प्रतिक्रिया आलेली नाही. म्हणून रुपाली चाकणकर अजित पवारांच्या फेवरेट आहेत का, असे प्रश्नही विचारले जात आहेत. पण सर्व स्तरातून चाकणकरांवर टीका होत असताना चाकणकरांनी मात्र या टीकेला वेळोवेळी प्रतिउत्तर दिलंय. रोहिणी खडसे असो की रुपाली ठोंबरे पाटील असो, यांना चाकणकरांनी जशास तसं उत्तर दिलंय. मी आंदोलनातून आणि सर्वसामान्य लोकांच्या हक्कासाठी लढून इथवर पोहोचले असं देखील चाकणकरांनी वेळोवेळी ठणकावून सांगितलंय. पण एक प्रश्न या निमित्ताने सतत विचारला जातोय की ajit pawar रुपाली चाकणकरांना जास्तीत जास्त संधी का देत आहेत? अजित पवारांच्या पक्षात रुपाली ठोंबरे पाटील किंवा त्यांच्यासारख्या इतर महिला पदाधिकारी आहेतच, पण त्यांना अजित पवारांकडून संधी का दिली जात नाही? आणि याच कारणामुळे दादांच्या कार्यशैलीवर अनेक प्रश्न निर्माण होतात. जसं की ajit pawar आपल्या पक्षात भेदभाव करतात का? ajit pawar आपल्या आवडीच्या लोकांसाठी गुणवत्तेला बाजूला सारतात का? की मग चाकणकर खरंच दादांच्या फेवरेट आहेत का?